राज्याचे पर्यटन मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या मरळी गावाच्या निनाई देवीच्या यात्रेत आली कडकलक्ष्मी आली या गाण्यावर माजी सरपंच प्रवीण पाटील यांच्यासोबत ठेका धरलेला पाहायला मिळाला. आज निनाई देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस होता. मंत्री शंभूराज देसाई आपल्या कुटुंबासह गावाच्या यात्रेसाठी आले होते. देवीची पालखी खांद्यावर घेत गावाच्या लोकांसोबत यात्रेचा आनंद लुटलेला पाहायला मिळाला. यावेळी कार्यकर्त्यांच्या व गावकऱ्यांच्या आग्रहास्तव पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी ठेका धरलेला पाहायला मिळाला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.